आदिवासी पारधी समाजाच्या महिलांवरती सातत्याने खेडोपाडी अन्याय होत आहेत. या संदर्भात ही महत्त्वाची बातमी आपण बनवत आहोत. या बातमीची पार्श्वभूमी अशी राहिलेली आहे, जागरण गोंधळात सातत्याने आदिवासी पारधी समाजाच्या महिला काम करत असल्याने त्यांच्यावरती विश्वासात घेऊन त्यांचं लैंगिक शोषण होत आहे. असाच प्रकार श्रीगोंदा तालुक्यातील उघडकीस आलेला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील गोगलगाव वडगाव म्हणून गाव आहे, गोगल वडगाव म्हणून गाव आहे. त्या गावातील युवक राहुल पोपट पवार अशा भराडी समाजाचा युवक आहे. हा जागरण गोंधळाचा त्याचा बेकायदेशीर कुठलाही नोंदणीकृत ताफा नाही. त्या नोंदणीकृत ताफा नसल्याने त्याच्यात तो बेकायदेशीर हा जागरण गोंधळाचा ताफा त्याने उभा करून आदिवासी पारधी समाजाच्या महिला व मुली यांना जागरण गोंधळात नाचकाम करण्यासाठी तो काम देतो असे सांगून त्या महिलांना विश्वासात घेऊन त्यांच्यावरती लैंगिक शोषण आणि त्यांचं लैंगिक शोषण करतो आणि त्यातूनच त्यांना पीडित बनवतो. अशाच प्रकारे कर्जत तालुक्यातील, श्रीगोंदा तालुक्यातील बहुसंख्य आदिवासी पारधी समाजाच्या महिलांचा, पुरुषांचा पारधी समाजाच्या कुटुंबांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. आणि अशा प्रकारे की कुटुंब उद्ध्वस्त झाल्याने त्यांचा संसार मातीमोल झालेला आहे आणि ते कुटुंब उद्ध्वस्त झाल्याने महिला अशा प्रकारे निघून जात आहेत आणि लहान लहान मुलं उघड्यावरती येत आहेत. त्यांच्यामुळे त्यांच्या शिक्षणाची गैरसोय होत आहे. त्याचबरोबर त्यांना कुठलाही आदिवासी पारधी समाजाला मुख्य प्रवाहात न आणता त्यांना पीडित ठेवलं जाते आणि ही आदिवासी पारधी समाजाची मुलं अनाथ होऊन ती भटकली जातात. हे अशा प्रकारे जो आदिवासी पारधी समाजावरती जो अन्याय होतोय, एखाद्या SC STच्या महिलेवरती अन्याय अत्याचार केला तर तो कायद्याने गुन्हा आहे आणि कायदेशीर तो अनुसूचित जाती जमातीनुसार.
मी अमृताच्या काळे. आज 31 डिसेंबर तुम्हाला एक माझ्या घराची आणि माझ्या लेकराबाळाची अवस्था दाखवणार आहे. फार गोंधळी काय करतात की शीतल राहुल पवार या शीतल राहुल पोपट पवार यांना कार्यक्रम देतात. म्हणजे यांना कार्यक्रमाची गोष्टी, कार्यक्रम करायची लायकीच नाही, देवा धर्माची लायकीच नाही. आज लेकरं माझे तीन लेकरं वनात पाडले या लोकांनी. माझा सोन्यासारखा संसार अख्खा वनात पाडलाय. आणि माझ्या घरातले सगळं सामान सगळं रात्री चोरून त्यांनी नेले राहुल पवार आणि शीतल काळेने. आणि मी सांगतो की श्रीगोंदा तालुका, गुगल वडगाव इथं तो राहणार आहे. त्याची गावकी आहे खांडगाव, स्टेशन बेलवंडी आणि दोन चार ठिकाणी गाव, त्याचे अनेक ठिकाणी गावकी आहे. गावकी जागरण गोंधळ करतो, त्यांना गोंधळ हा भेटायला नाही पाहिजे. ही माझं घर आहे, ही माझी लेकरं आहे त्यातील.
तुम्हाला देव रोजी करेल का एवढा खर्च, लाखोचे खर्च करतात देवासाठी.
तुम्हाला
कोणत्या मुरळी होईल ते बघा आता तुम्ही विचार करून. मी बोली रे?
काही सामान त्यांनी ठेवलेलं नाही.
मी बोली?
दिवाण कपाट हे सगळं सगळं त्यांनी चोरून नेले आणि आज मलाच जाते मलाच मारायची धमकी घेतो आहोत.
LCD देखा तो देखा, अगरदार देखा, मग.
हे तुम्हाला सांगतो, खास करून तुकाराम मांदळे, कल्याण चव्हाण.